मिळालंच पाहिजे. जमिनीला पाणी मिळालंच पाहिजे. संकलन दुरुस्ती झालीच पाहिजे. तारळी धरणग्रस्तांचा विजय असो. तारळी धरणग्रस्तांचा विजय असो. कोण म्हणतात देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतात देत नाही? घेतल्याशिवाय राहत.
समतावादी श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं हे जे बेमुदत ठिय्या आंदोलन कलेक्टर ऑफिससमोर आजपासून सुरू आहे, त्याचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना गेल्या अठरा तारखेला दिलं होतं. खरं तर एकतीस तारखेला ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी मीटिंग लावलेली होती, परंतु ह्या पुनर्वसन कार्यालयाचा एवढा भोंगळ कारभार आहे की त्यांनी ज्यांचं निवेदन आहे त्याच्यावर फोन नंबर आहेत, कॉन्टॅक्ट ईमेल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु मीटिंगच्या कुठल्याही प्रकारचा संपर्क त्यांनी केलेला नाही. म्हणजे अशा पद्धतीनं पुनर्वसन कार्यालयाचं काम चालतंय. फक्त जर एजंट आले आणि जर का पैसे मिळणार असतील तरच ही लोकं कामं करतायत, अन्यथा गोरगरिबांचं काम होत नाही. तसं बघायला गेलं तर सत्त्याण्णव साली तारळी धरणाचं काम सुरू झालेलं आहे. एवढ्या जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये जी संकलन दुरुस्ती असते, संकलनची यादी असते, म्हणजे पात्र प्रकल्पग्रस्तांची जी यादी असते ती यादी फायनल हे सरकार करू शकलेलं नाही, हे प्रशासन करू शकलेलं नाही. ज्या जमिनी वाटप केलेल्या आहेत त्या जमिनीला पाणी दिलेलं नाही. त्याचबरोबर जमिनीचे जे सातबारा आहेत ते सातबारा स्वतंत्र केलेले नाहीत, नकाशे स्वतंत्र केलेले नाहीत, त्यामुळं खूप अडचणी येत आहेत. गावठाणातली जी काही भूखंड वाटलेले आहेत त्या भूखंडांना सुद्धा सातबारा स्वतंत्र झालेले नाहीत, ऑनलाईन झालेले नाहीत. त्याचबरोबर काही ठिकाणी गा-, ग्रा-, ग्रामपंचायती झालेल्या नाहीत, गावठाणाचे कजाप झालेले नाहीत. म्हणजे आम्हाला गोड बोलून या ठिकाणी उठ-, उठवून लावलं, आमच्या उरावर पाणी साठवलं आणि आता प्रशासन सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष काही करत नाही. प्रकल्पग्रस्तांना ताटकळत ठेवायचं काम आणि त्याचबरोबर एक दुसरं काम असं केलेलं आहे त्यांनी की जे संकलनमध्ये आहेत त्यांची सुद्धा जमीन वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो सुद्धा थांबवलेला आहे. म्हणजे माणसांनी करायचं काय, धरणग्रस्तांनी करायचं काय?
आता नेमक्या मागण्या काय आहेत?
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जवळजवळ चोवीस मागण्या आम्ही द-, यांना दिलेल्या आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमची मागणी आहे की संकलन याद्या दुरुस्तीचं काम जवळजवळ गेले अठ्ठावीस वर्ष प-, पेंडिंग आहे, ते तातडीनं झालं पाहिजे. आमच्या जमिनीला पाणी देण्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत. आता आपण बघतोय तारळीच्या धरणा ह्याच्यामध्ये धरणा धरणामध्ये पाणी असल्यामुळं जे भांडवलदार आहेत, अदानीसारखे भांडवलदार आहेत, ते पाण्यावर हक्क सांगू लागलेले आहेत. आमचं हे जलसंपदा म्हणजे जल जमिनीला पाणी देण्यासाठीचं हे धरण आहे, त्यामुळं जमिनीला पाणी देण्याच्या योजना तातडीनं पूर्ण केल्या पाहिजेत, नाहीतर हा आमचा जे हक्काचं पाणी आहे ते कोणीही पळवणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर ज्या जमिनी आम्हाला वाटलेल्या आहेत त्या जमिनीसुद्धा सगळ्या लाभ क्षेत्रातल्याच आहेत. मग त्याला हेडचं बंधन असायचं कारण नाही. लाभ क्षेत्रातली म्हणून जमीन संपादन झालेलं आहे, त्या जमिनीला पाणी दिलं पाहिजे. आत्ताच्या योजनामध्ये जमिनी ज्या भिजत नाहीत त्यांना पाणी देण्यासाठी ज्या योजनाचा आराखडा केलेला आहे, परंतु त्याला मंजुरी दिली जात नाहीत. त्याचबरोबर गावठाणाचे कजाप केले जात नाहीत आणि अशा पद्धतीनं खूप अडचणी धरणग्रस्तांना या ह्याच्यामध्ये भेडसावत आहेत. आणि इथं आपण बेमुदत या आंदोलनासाठी बसणार आहोत. जोपर्यंत आमचे प्रश्न सुटत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं इथनं हलणार नाही. पाऊस पडू दे, काही पडू दे, किती आपत्ती आली तरी इथनं जाणार नाही. कारण आम्हाला शासनानं मारायचं ठरवलंय तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मरू, अशा पद्धतीचा आज आम्ही घोषणा करतोय आणि इथं थांबतोय.